नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. शाळेला सुट्टी लागलेली आहे आणि मुलांना घरात खेळण्यासाठी भातुकलीची खेळणी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला Location सांगते. हे शॉप आहे डोंबिवली ईस्टला गांधीनगरमध्ये सुभाष डेअरीच्या इथे. तुम्हाला डोंबिवली स्टेशनवरून शेअरिंग ऑटोने सुभाष डेअरीच्या इथे उतरायचं आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला इथे ही छोटीशी गाडी दिसेल. बघा, माझ्या पाठीमागे छोटीशीच गाडी आहे, तिथे त्या काकी असतात आणि तिथे ना तुम्हाला सर्व भातुकलीची खेळणी पाहायला मिळतील आणि सोबतच आहे ना मी तुम्हाला रेटसुद्धा सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आज मी भातुकलीची खेळणी घेण्यासाठी अंतराला पण घेऊन आलेली आहे आणि अंतरा बघा कशी मध्येच बसलेली आहेत. आणि इथे बघा भरपूर खेळणी आहेत जी लहान मुलांना तुम्ही इथे विकत घेऊ शकता. म्हणजे इथे सर्व सुट्टी खेळणी आहेत. हे बघा, म्हणजे तुम्हाला एक दोन किंवा दहा पंधरा अशी खेळणी घ्यायची आहेत ना तर ती सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात. तर इथे ही खेळणी, त्यानंतर घरात लागणारे छोट्या छोट्या स्टीलच्या वस्तूसुद्धा आहेत आणि या एका साईडला ना सर्व पूजेचं सामान आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लहान मुलांसाठी लागणारी सर्व भातुकलीची खेळणी दाखवणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेगडी आणि सिलेंडर, जो भातुकलीच्या खेळण्यामध्ये पहिला लागतो. तर बघा खूप मस्त आहे आणि हा आहे पन्नास रुपयाला. फेटायचं चाळीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे स्मॅशर चाळीस रुपयाला. पाणी घेण्यासाठी आपल्याला लागतं त्यासाठी हे आहे, तर ते आहे तीस रुपयाला. बादली साठ रुपयाला आहे. कुकर आहे, कुकरमध्ये पण तीन तीन चार प्रकार आहेत आणि याच्यामध्ये बघा टोप आहेत आणि हा आहे साठ रुपयाला. त्यानंतर याच्यामध्ये छोटा साईज आहे, त्यामध्ये छोटी साईज आहे तो आहे तीस रुपयाला आणि एकदम छोट्या साईजमध्ये पाहिजे असेल तर तो आहे वीस रुपयाला. तर तुम्हाला कुकरमध्ये ना असे दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. टोस्टरचं भांडं आहे, ते पण खूप मस्त आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, हे आहे साठ रुपयाला. हे बघा मस्त आहे एकदम, म्हणजे घरी आपलं जे नॉर्मल आपलं टोस्टर असतं ना त्याप्रमाणेच आहे, सेम टू सेम. आणि मेन म्हणजे ना ही भांडी जी आहेत ना ती एकदम प्युअर स्टीलची आहे. एकदम अशी तुम्ही जर बोलाल की वापरल्यानंतर ती वागतील वगैरे तशी नाही आहे, त्यामुळे याची प्राईस जास्त आहे. तुम्ही इथे आल्यानंतर म्हणजे तुम्ही केवढी भांडी घेतात त्याच्यावरती आहेत आणि त्याप्रमाणे आंटी कमी करतील. तर आता आपण पुढे बघूया. तर इथे विळी आहे जी आपण जशी घरात वापरतो तशी भातुकलीमध्ये, ती सुद्धा चाळीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे बघा पावभाजी करण्याचं स्मॅशर चाळीस रुपयाला आणि याच्यामध्ये पण तुम्हाला दोन तीन कलर पाहायला मिळतील. त्यानंतर जेवण झाल्यानंतर आपण जे स्टँड घेतो ते सुद्धा आहे, ते आहे तीस रुपयाला. पक्कड आहे बघा खूप मस्त आहे, ती आहे पन्नास रुपयाला. मी तुम्हाला ते काहीतरी भांडं उचलून दाखवते. तर हे बघा, आणि मेन म्हणजे ना त्याच्यामध्ये पकडलं जातंय ते खूप महत्त्वाचं आहे, कारण का लहान मुलांना अशी पकड वगैरे ना हे खूप वेगळं वाटतं. तर ही एक खूप छान आहे आणि याच्यामध्ये अजून एक पकड दाखवते.
हे बघा, आणि ती आहे तीस रुपयाला. पक्कड आहे तीस रुपयाला. ॲक्च्युली तुम्हाला हातात का दाखवते कारण का या भांड्यांमध्ये ना मिक्स होऊन जाते, तुम्हाला अशी हातावरती ठेवून दाखवते. बघा किती सुंदर अशी पक्कड आहे. बादलीमध्ये छोटी साईज आहे, ती आहे वीस रुपयाला. हे बघा, कळशीमध्ये पण दोन तीन साईज मिळतील. ही मोठी साईज आहे पन्नास रुपयाला. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोटी आहे ही चाळीस रुपयाला. तर तुम्ही अशी ठेवण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये बघा छोट्या साईजमध्ये आहेत आणि या दोन्ही पण वीस रुपयाला आहेत. म्हणजे याच्यावरती असे तीन असे ठेवण्यासाठी ना घेऊ शकता. हे बघ, म्हणजे हा पूर्ण सेट तुम्हाला मिळू शकतो इथे. इथे कप बशी आहे बघा, इथे हा एक कप आहे, छोटे छोटे कप आहेत वीस रुपयाला आणि बशी सुद्धा वीस रुपयाला. म्हणजे तुम्हाला जसं पाच ह्याचा सेट घ्यायचा असेल ना तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर आता मी तुम्हाला दोनच दाखवते.
चालीस रुपये में
कढईमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. म्हणजे तुम्हाला छोटी कढई पाहिजे असेल तर दहा रुपयाला आहे. आणि या बघा दोन साईजमध्ये, एक काळ्या ह्याच्यामध्ये आहे आणि एक स्टीलची आहे. या दोन्ही पन्नास रुपयाला आहे. म्हणजे ही पण पन्नासला आहे आणि ही पण पन्नासला आहे. त्यानंतर इथे बघा हे असं भांडं आहे, त्याच्यामध्ये आपण जेवण करण्यासाठी लहान मुलं घेऊ शकतो. थोडंसं काहीतरी वेगळं पाहिजे असेल ना तर ती भांडी सुद्धा तुम्हाला मिळेल आणि हे पण पन्नास रुपयाला आहे. त्यानंतर इथे किसनी आहे, ही आहे वीस रुपयाला. इथे बघा छोटा पेला आणि ग्लास आहे, खूप सुंदर आहे बघा. आता मी तुम्हाला प्रत्येक खेळण्याची प्राइस सांगणार नाहीये, प्राइस सांगत गेले तर आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. इथे जी सर्व खेळणी आहेत ना ती वीस, चाळीस, पन्नास अशी आहेत. तर आता आपण आहेत ना पहिली सर्व एक एक करून खेळणी पाहूयात. तर आता इथे जसं मी तुम्हाला मगाशी लहान दोन तीन प्रकारामध्ये कढई दाखवली, तर ही मोठी कढई आहे. त्यानंतर ही किसनी आहे. त्यानंतर ही त्याच्यामध्ये बघा मीडियम साईजमध्ये कढई आहे. त्यानंतर इथे बघा किटली आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, म्हणजे तेलाची किटली जशी असते त्याप्रमाणे आहे ही. त्यानंतर इथे ही बादली आहे, भांडी ठेवण्याचं स्टँड आहे. तर इथे हा तांब्या आहे, सिंगल गॅस आहे. जसं मी तुम्हाला दोन गॅस दाखवले तसं सिंगल गॅस, आणि हा आहे दहा रुपयाला आणि खूप मस्त आहे एकदम बघा. त्याच्यानंतर इथे हा डब्बा आहे, मसाल्याचा डब्बा आहे बघा. म्हणजे जसं आपल्या घरात असतो ना त्याप्रमाणे लहान मुलांच्या भातुकलीचा पण लहान डब्बा आहे आणि बघा ना खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर मोठी कळशी आहे, तळण्यासाठी आपल्या जसा झारा असतो त्याप्रमाणे लहान मुलांच्या खेळण्यातला आहे हा झारा. तर इथे लहान मोठ्या अशा प्लेट आहेत दहा दहा रुपयाला. तर तुम्हाला साईजमध्ये दाख तुम्हाला दाखवते. हे बघा इथे ही बशी आहे. त्यानंतर ही एक बघू शकता, जसं आपलं जेवणाचं ताट असतं त्याप्रमाणे ही एक प्लेट आहे. तर याच्यामध्ये ना तुम्हाला अशा लहान मोठ्या साईजमध्ये ना अशा प्लेट्स पाहायला मिळतील. इडलीचं भांडं त्याप्रमाणे आहे.
त्यानंतर इथे ही स्क्वेअरमध्ये आहे, हे बघा इथे पण तुम्ही बघू शकतात. तर एकदम हेवीमध्ये जर तुम्हाला प्लेट पाहिजे असेल ना तर त्यासुद्धा तुम्हाला मिळतील. या तीस वीस रुपयाला तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे ही एक बघू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला भांडी शोधायची आहेत आणि जशी तुम्हाला भांडी पाहिजेत ना तशी तुम्ही इथून घेऊ शकतात. आणि इथे बघू शकतात खूप अशी भांडी आहेत जी तुम्हाला ना इथे आल्यानंतर आवडतीलच. आणि इथून बघा हे बघा किती मस्त, आणि याच्यामध्ये पण तुम्हाला दोन प्रकार दाखवलेले आहेत. तर इथे हा छोटा पोळपाट आहे दहा रुपयाला आणि याच्यावरती ना लाटणीसुद्धा मिळणार, कारण का ते वेगळ्या ठेवलेल्या आहेत हरवतील मध्ये हरवतील म्हणून. आणि जर तुम्हाला मोठ्यामध्ये पाहिजे असेल लाकडी पोळपाट तो सुद्धा आहे. तर हा बघा हा पूर्ण सेट आहे पोळपाट आणि इथे बघा ही लाटणी. त्यानंतर इथे असे आहेत ना मीडियम छोट्या साईजचे असे टोप आहेत. त्यानंतर असे पकडण्यासाठी जर पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळते. आणि हे सर्व दहा रुपयाला आहेत. याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते बघा, म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत हे बघा. त्यानंतर इथे हा पॅन आहे बघा, खूप छान आहे एकदम. त्यानंतर चमचे आहेत आणि चमच्यामध्ये पण तुम्हाला असे दोन प्रकार पाहायला मिळतील. तर हा एक डब्बा आहे, म्हणजे लहान मुलांच्या डब्यांमध्ये ना तुम्हाला खूप सारे असे प्रकार पाहायला मिळतील. जसं मी तुम्हाला एक गोल डब्बा दाखवला, परत त्यानंतर हा एक डब्बा आहे. तर डब्यांमध्ये पण तुम्हाला खूप सारे असे व्हरायटी आहेत. त्यानंतर इथे चमचे पाहू शकता, चमच्यांमध्ये तर खूपच मस्त आहे. तर बघा हा एक अशा प्रकारचा चमचा आहे. त्यानंतर बघा असे आहेत, म्हणजे भात आपल्याला घेण्यासाठी ना असे दोन तीन प्रकारचे तुम्हाला चमचे पाहायला मिळतील. तर हे चमचे जे आहेत ना ते दहा किंवा वीस रुपयाला मिळतील तुम्हाला. तुम्हाला अजून पण चमचे दाखवते. तर हे बघा पूर्ण चमच्यांनी भरलेले आहेत. इथे झारा आहे, त्यानंतर इथे आमटी घेण्यासाठी चमचा आहे. तर असे वेगवेगळे तुम्हाला चमचे पाहायला मिळतील. तसं मी तुम्हाला बोली कलथ्यामध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर हे बघा, तर असे बघा खूप सारे असे चमचे आहेत, हे का आंटीने ह्याच्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. तर हा एक बघू शकतात. म्हणजे इथे आल्यानंतर ना चमच्यांमध्ये तुम्हाला भरपूर प्रकार पाहायला मिळतील. हा तर पूर्ण असा सेटच आहे बघा. म्हणजे तुम्हाला दोन तीन जेवढे पाहिजे तेवढे चमचे तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला घरात वापरण्यासाठी जरी छोटे चमचे पाहिजे असतील ना तर तुम्हाला इथे मिळतील हे. त्यानंतर इथे बघा हा काट्याचा चमचा आहे, <laughs> जो आतापर्यंत आपण मोठ्यांमध्येच बघत आलो, तर छोट्यांमध्ये पण आहे बघा. त्यानंतर हा एक चमचा बघू शकता, म्हणजे प्रत्येक असे वेगवेगळे चमचे आहेत. तर हा एक चमचा बघू शकता बघा, म्हणजे तुम्हाला असे वेगवेगळे असे चमचे पाहायला मिळतील. तर आता मी तुम्हाला इथनं लहान मोठी सर्व अशी भांडी दाखवली. आता तुम्हाला थोडासा वेगळा कुकर दाखवते बघा. हॉकिन कंपनीचा कुकर आहे आणि जसं आपण घरात वापरतो आपल्याला त्याप्रमाणे हा कुकर आहे. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे बघा, तर त्याला आहे ना रबर सुद्धा आहे. हे बघा एकदम नाजूक आहे एकदम. हे बघा खूप सुंदर असा. आणि हा पण असं बघू शकता. बघा हा कुकर साडेतीनशे रुपयाला आहे. त्यानंतर हा एक कुकर पाहू शकता आणि हा पण कुकर तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा हा आहे दीडशे रुपयाला. आणि यामध्येच तुम्हाला इडलीचं भांडं दाखवते. तर हे एक इडलीचं भांडं आहे.
तर बघा हो, तर हे अशा प्रकारे इडलीचं भांडं आहे आणि हे आहे दीडशे रुपयाला. पाण्याची टाकी आहे आणि ही पण दीडशे रुपयाला आहे. आता मी तुम्हाला यांच्याकडे चपातीचा डब्बा सुद्धा दाखवते. जसा आपल्या घरी असतो ना सेम तसाच आहे. तर पहिले बाहेरून बघा आणि आता आतून दाखवते. तर आतून पण बघा ना स्टीलचं आहे, म्हणजे जसं आपल्या घरी असतो ना त्याप्रमाणेच. म्हणजे मुलांना ना असं वाटेल की आपण घरी खरंच काहीतरी जेवण वगैरे बनवतोय आणि त्याप्रमाणेच आहे. आणि आता तुम्हाला मिक्सर दाखवते. तर हे बघा मिक्सर, मिक्सरमध्ये पण मोठं भांडं दिलंय, छोटं भांडं दिलंय. त्यानंतर फेटण्यामध्ये पण दोन तीन कलर आहेत, तुम्हाला जो कलर पाहिजे तो तुम्ही इथून शोधून घेऊ शकतात. आणि खूप छान आहे बघा, एकदम छोटंसं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मोठं पण दाखवते, म्हणजे तुम्हाला घरात वापरण्यासाठी पाहिजे ना तर बघा हे मोठं सुद्धा आहे. तर इथे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या घर घरी लागणाऱ्या वस्तू आणि इथे भातुकलीची खेळणी अशा दोन्ही पण तुम्ही इथे घेऊ शकता. मिक्सरमध्ये पण दोन तीन कलर आहेत. तर तुम्ही हा एक लाल कलरचा मिक्सर बघू शकता आणि हा आहे साठ रुपयाला. आणि हे चपातीचं भांडं सुद्धा साठ रुपयाला आहे. ओव्हन आहे एकशे नव्वद रुपयाला आणि याच्यामध्ये पण तुम्हाला दोन तीन कलर मिळतील. तर बघा खूप मस्त आहे. तर अशा प्रकारची तुम्हाला वॉशिंग मशीन मिळेल. त्यानंतर इथे फ्रीज आहे आणि हा फ्रीज आहे एकशे तीस रुपयाला आणि याच्यावरती जे जसं पिक्चर दिसतंय ना त्याप्रमाणे असणार आहे. तर हा डबल डोअरचा फ्रीज आहे तो पाहूया आणि याची प्राइस तुम्हाला सांगते तीनशे साठ रुपये आहेत. आता आपण ओपन करून पाहूया. तर हा आहे डबल डोअरचा फ्रीज, तर मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. हे बघा किती मस्त आहे एकदम. ते सहा कप्पे दिलेले आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे अशा वस्तू पण पाहायला मिळतील. तर इथे बघा ही मिल्कची बाटली आहे. तर इथे बघा हे मँगो ज्यूसची बाटली दिलेली आहे, आईस्क्रीम आहे. तर असे इथे छोटे छोटे क्यूब दिलेले आहेत, म्हणजे लहान मुलांना खेळायला पण खूप मस्त वाटेल. त्यानंतर आता आपण इथे हे ओपन करून पाहूया. तर इथे छोटेसे आईस ट्रे दिलेले आहेत. तर हे अशा प्रकारे आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप छोटे छोटे वस्तू आहेत. माझा हात जात नाहीये त्यामुळे तुम्हाला असं एक एक करून दोन तीन तर वस्तू काढून दाखवलेल्या आहेत. तीनशे साठ रुपयाला आहेत. आणि त्यानंतर इथे बघा खाली अशी ट्रॉली पण दिली आहे, त्याच्यामध्ये कांदे बटाटे वगैरे ठेवू शकतो. तर किती सुंदर आहे ना लहान मुलांच्या खेळण्यातला फ्रीज. इथे कपाट आहे तीनशे रुपयाचं आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे बघा डबल डोअरचं कपाट आहे. त्यानंतर इथे तुम्ही असं हे ओपन करून दाखवते. हे बघा ह्याच्यामध्ये पैसे सुद्धा ठेवलेले आहेत. तर हे बघा दोन हजाराच्या नोटा आहेत, म्हणजे तुम्ही कपाट घेतल्यानंतर दोन हजार तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे हे दोन हजार चार हजाराच्या नोटा आहेत त्यामध्ये. तर इथे छोटे छोटे असे हँगर सुद्धा आहेत. तर हे खूप मस्त असं कपाट आहे आणि खाली ते अशी छोटासा असा ट्रे दिलेला आहे ज्याच्यामध्ये पण आपण सामान ठेवू शकतो. जसं आपल्या घरी कपाट असतं ना त्यामुळे लहान मुलांच्या खेळण्यामधलं पण कपाट आहे, तीनशे रुपयाला आहे. आणि मेन म्हणजे ना चावी सुद्धा दिलेली आहे. तर हे बघा कपाट किती मस्त आहे ना. आणि मेन म्हणजे इथे आरसा दिलेला आहे आणि ह्याला ना आपण असं लॉक पण करू शकतो. हे बघा.
खूप छान आहे. यामध्ये मोठं कपाट सुद्धा आहे आणि याची प्राइस आहे सातशे रुपये. सेम याला पण चावी दिलेली आहे आणि याच्यामध्ये दोन आहेत. इथे डबल डोअरचं कपाट आहे आणि इथे पण एक तिजोरी सारखा तिजोरीसारखा कप्पा दिलेला आहे. हे पूर्ण कपाट आहे सातशे रुपयाला. भातुकलीच्या खेळण्यामधला सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे स्टँड. म्हणजे सगळी खेळणी घेतल्यानंतर या स्टँडवरती आपण लावू शकतो. तर हे छोटं स्टँड आहे, हे साडेतीनशे रुपयाला आहे आणि यामध्येच तुम्हाला जर मोठं स्टँड पाहिजे असेल तर इथे तुम्ही बघू शकता साडेसातशे रुपयाला हे मोठं स्टँड आहे. म्हणजे तुम्ही लहान मोठी ही सर्व खेळणी घेतलात ना तर इथे सर्व अशी मस्तपैकी तुम्ही मांडून ठेवू शकता. खूप मस्त आहे एकदम. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व भातुकलीची खेळणीसुद्धा दाखवलेली आहे आणि त्याचा रेटसुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.